नमस्कार मंडळी, नवभारत टी व्हीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर मंडळी, मी आज एक तुमच्यासमोर अतिशय हृदयद्रावक आणि हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट, एक कहाणी, एक कथा, घटना घेऊन आलेलो आहे, जी सत्य घटना आहे आणि जी माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे, ती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तर चला मंडळी, मी या घटनेला सुरुवात करतो, जास्त वेळ लावत नाही आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच तुम्ही करा ही अपेक्षा आहे. तर मंडळी, या आपल्या जगामध्ये अशी अशी पण काही माणसं राहतात, अशीही काही प्राणी या पृथ्वीतलावरती राहतात की त्या प्राण्यांचा देवाला सुद्धा वाटत नाही की हे असे वर्तणूक करू शकत असतील. आणि त्यामध्ये सर्वात वाईट म्हणजे मानव प्राणी, मनुष्य प्राणी. तर घटना अशी की कोर्टामध्ये एक कैदी गेल्या तीन चार वर्षांपासून खितपत पडत होता, परंतु त्याला जामीन मिळत नव्हता, त्याला जामीन दिला जात नव्हता. आणि मग तो एक दिवशी कोर्टाच्या समोर, न्यायाधीशांच्या समोर हातपाय पसरू लागला, विनंत्या करू लागला, रडू लागला आणि आपली सगळे गारणं मांडू लागला की मला आता तरी कमीत कमी जामीन द्या. परंतु कोर्टानं, न्यायाधीशानं अगदी काळजावरती दगड ठेवला आणि मन घट्ट करून कोर्टानं सांगितलं की नाही, तुझ्यासारख्या नराधमाला जर मी या समाजामध्ये सोडलं तर तू या समाजाचं किती वाटोळं करशील सांगता येत नाही आणि म्हणून तुला जामीन तर मिळणारच नाही. आणि तीन वर्ष होऊन सुद्धा कोर्टानं त्या व्यक्तीला साधा जामीन सुद्धा दिला नाही. तर अशाच या नराधमाची गोष्ट या ठिकाणी मी आज तुम्हाला सांगणार आहे. होय मंडळी, वीस वर्षांपूर्वी, पंचवीस वर्षांपूर्वी लोक कामानिमित्त एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात किंवा एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जायचे. एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जायचं म्हटलं तरी त्यांना भीती वाटायची, आपला जिल्हा, आपलं गाव, आपली लोकं सोडून इतक्या लांब जायचं कसं. परंतु आत्ताचं हे मॉडर्न युग आहे, आधुनिक युग आहे आणि या आधुनिक युगामध्ये माणूस जिल्हाच काय तर राज्य आणि देशसुद्धा बदलून दुसऱ्या देशामध्ये नोकरीसाठी, पैसे कमवण्यासाठी जातोय. अशातच एक कुटुंब, नवरा बायको आणि एक छानशी गोंडस त्यांना आठ दहा वर्षाची दहा वर्षाची जी चौथीला जाणारी एक मुलगी होती, तर ती तिघा जणांचं त्यांचं कुटुंब होतं. आणि या तिघा जणांच्या कुटुंबामध्ये पैसे यावेत, पैसे कमवावेत, आपल्या येणाऱ्या पिढीचं जे आयुष्य आहे ते खूप सुखी समाधानी जावं म्हणून त्या बाईचा नवरा जो बाहेर देशात नोकरीसाठी होता, दुबईला तो नोकरीसाठी होता आणि आपल्या भारतामध्ये त्याची मुलगी आणि त्याची बायको दोघी जणीच राहायच्या. त्यांचं प्लॅनिंग असं होतं की थोडे दिवस पैसे कमवल्यानंतर दुबईमध्ये एक चांगलंसं घर घेतलं जाईल आणि मग बायकोला आणि मुलीला सुद्धा तिकडे घेऊन जायचं. परंतु तो कामामध्ये त्याच्या व्यस्त, तो कंटिन्यू दुबईला राहिला, तिकडूनच इकडे पैसे पाठवायचा बायकोला, तिकडे काम करायचं, इकडे पैसे पाठवायचे. आणि त्याची बायको बिचारी नवरा आज येईल उद्या येईल आणि आपल्याला घेऊन जाईल या भोळ्या आशेमध्ये ती थांबलेली होती. दोघांचं प्रेम खूपच होतं, परंतु मंडळी तुम्हाला तर माहीत आहे की सध्याच्या काळामध्ये पैसे कमवणं किती कठीण झालेलं आहे आणि यामुळे त्या पुरुषाला त्याची जी स्वप्न होती ती पूर्ण करण्यासाठी आणि पैसे कमवण्यासाठी वर्षानुवर्ष वेळ हा लागतच होता. इकडे त्याची मुलगी आणि त्याची बायको भारतामध्ये राहत होत्या. जिथे राहत होती तिथे ती बाई काम करायची, कुठेतरी नोकरीला जायची आणि तिची मुलगी शाळेमध्ये जायची. मुलगी आता चौथीमध्ये होती. चौथीमध्ये असताना ती मुलगी एक दिवशी घरात आली. आई नव्हती. तिनं घर उघडलं, घरात बसली, कपडे बदलले आणि अभ्यास करत बसली. शेजारचा एक दुष्ट माणूस मनामध्ये अगदी पापी वासना घेऊन घरामध्ये आला. घरामध्ये आला आणि त्या मुलीबरोबर नाही ते अश्लील चुकीचे चाळे करू लागले. साधारणपणे त्या माणसाचं वय होते एक चाळीस ते बेचाळीस वर्ष वय. त्याला एक मुलगी होती, मुलगा होता, चांगली सुंदर पत्नी होती. परंतु एवढं सगळं असून सुद्धा त्याला एवढीशा छोट्या स्वतःच्या मुलीच्या वयाच्या मुलीबरोबर असं चुकीचं वागताना काही लाज कशी वाटली नाही. परंतु त्या छोट्या मुलीला ते काही कळालं नाही. ती छोटी मुलगी त्याला विरोध पण करू लागली, परंतु त्यानं त्या छोट्या मुलीबरोबर असे वाईट वर्तणूक केले आणि एवढे करूनच तो थांबला नाही, तर त्यानं त्या मुलीला एक धमकी दिली की जर तू हे तुझ्या आईला आल्यावर सांगितलं तर तुला आणि तुझ्या आईला दोघांना पण मारून टाकेन. अगदी लहान मुलगी होती, कोवळं वय होतं, जग पाहिलं नव्हतं, समाज माहीत नव्हता, म्हणून ती बिचारी गप्प बसली. संध्याकाळी आई आली, तिनं आईपुढे एक शब्द काढला नाही. तिच्यावर झालेल्या अत्याचाराबद्दल ती एक शब्द बोलली नाही, कारण आपल्या आईला मारून टाकतील, आपल्याला मारून टाकतील, म्हणून ती बिचारी गप्प बसली. खेळू लागली, फिरू लागली. आता आई गा कामाला गेली, बाहेर गेली की मुली मुलगी शाळेतून घरी यायची आणि तो नराधम परत तिथे आला आणि त्यानं आज त्या मुलीला काहीतरी खाऊ दिला आणि त्या खाऊमध्ये एक उत्तेजना, शरीरामध्ये उत्तेजना यावी, हार्मोन्स इनबॅलन्स व्हावेत अशी एक मेडिकलमधली गोळी दिली, ज्या गोळीनं त्या मुलीच्या शरीरामध्ये बदल झाले. त्या मुलीच्या शरीरामध्ये अगदी एक वेगळ्या वेगळ्या अशा इमोशन्स, भावना यायला लागल्या, हार्मोन्स इनबॅलन्स झाले आणि त्या मुलीला अशा एखाद्या व्यक्तीबरोबर काहीतरी एक चुकीचं गैरवर्तन करावं असं त्या मुलीच्या मनात यायला लागलं. आणि मग हळूहळू तो जो नराधम आहे तो त्या मुलीला तिच्या त्याच्या म्हणण्यानुसार कुरकुस करू लागला. त्याच्या म्हणण्यानुसार त्या मुलीचा अगदी पाहिजेल तसा नैसर्गिक, अनैसर्गिक आणि ओरली असा सगळा छळ करू लागला.
त्याला अडवणारं कोणच नव्हतं. बरं एवढंच नाही तर एक दिवस असंही झालं की त्या माणसाच्या बायकोनं, पत्नीनं स्वतः ते बघितलं, परंतु त्या पत्नीनं सुद्धा त्याला विरोध केला नाही. कारण हा नराधम एवढा कडक होता की तो बायकोलाही मारायचा, मुलीलाही मारायचा, म्हणून ती बिचारीही गप्प बसली. हळूहळू आता हे दररोजच सुरू झालं. मुलगी दहा वर्षाची होती, बारा वर्षाची झाली, चौदा वर्षाची झाली आणि तिच्या शरीराची अगदी एक रचनाच बदलून गेली. ह्या अशा ज्या गोळ्या, प्रीमॅच्युअर गोळ्या तिला दिल्या गेल्या, त्या गोळ्यांमुळे तिच्या शरीराचे आकार, रचना अगदी लवकर बदलून गेली आणि ती अगदी लवकरच वयामध्ये सुद्धा आली. आता तिनं हा आपल्यावर होणारा अन्याय, अत्याचार एक दिवशी तिला वाटलं आपण आपल्या आईला सांगावंच, म्हणून तिनं तिच्या आईला एक दिवशी सहज बसून सांगितलं की आई, हे आपल्या शेजारचे जे काका असतात ना, ते काका दररोज शाळा सुटल्यावरती घरी येतात, तू नसते त्यावेळेस, आणि मला काहीतरी असं खायला देतात, काहीतरी गोळ्या वगैरे, आणि मग त्या खाल्ल्यानंतर माझ्या मनामध्ये अशी एक वेगळीच, मला एक वेगळीच भावना येते, वेगळीच फिलिंग्स येते, माझ्या मनावरती माझं कंट्रोल राहत नाही आणि मग मला असं चुकीचं कृत्य कोणाबरोबर तरी करावं किंवा त्याच व्यक्तीबरोबर, त्या पुरुषाबरोबर चुकीचं कृत्य करावं असं वाटतं. मला ते नाही करायचं, परंतु ते देतात आणि मला मग खाल्ली की असं वाईट घडतंय माझ्याबरोबर. आईनं त्या दिवशी दुर्लक्ष केलं. आईला वाटलं की उगीचच कशाला गाजावाजा. त्या दिवशी आईनं अगदी नजरअंदाज केला, त्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं आणि ऐकलंच नाही काही, अशा पद्धतीचं तिनं वर्तन केलं आणि मुलीला दररोजच्या रुटीननुसार शाळेत पाठवलं आणि ही दररोजच्या रुटीननुसार आपल्या आपल्या कामाला लागली. म्हणजे याच गोष्टीचा फायदा त्या नराधमाला झाला आणि त्या नराधमानं आता सुसाट त्या मुलीबरोबर हवं तसं नैसर्गिक अनैसर्गिक अनेक प्रकारचं कृत्य केलं. कशाही पद्धतीनं त्यानं त्या मुलीचा वापर केला आणि ती मुलगी हळूहळू टप्प्याटप्प्यानं आता सतरा वर्षाची झाली. परंतु त्या नराधमाचं काम काही थांबत नव्हतं. आता त्या मेडिकलच्या ज्या गोळ्या होत्या, ज्या गोळ्यांनी उत्तेजना शरीरामध्ये येत होते, त्या मुलीच्या शरीराचे आकार बदलले होते. त्या मुलीला आता त्याची चटक लागली होती. त्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्यांनी एक आजार झाला होता आणि त्या आजारामुळं त्या मुलीला आता त्या गोळ्या खायलाच खाव्याच असा मानसिक फिलिंग होत होती आणि त्या गोळ्या खाल्ल्या की त्या मुलीला त्या ठिकाणी शारीरिक संबंधाची गरजच वाटत होती आणि म्हणून ती मुलगी आता त्या काकाची वाट बघत बसायची. तो काका कधी येईल, कधी मला ती गोळी खायला देईल आणि मग कधी पुढच्या गोष्टी घडतील, असं त्यांच्यामध्ये चालत राहायचं.
आता हा काका म्हातारा होत चालला, मुलगी जवान होत चालली आणि मग त्यानं त्या मुलीसाठी एक दुसरा बॉयफ्रेंड बघितला की जो माझ्याऐवजी त्या मुलीची गरज तो भागवेल. इतके नीच कृत्य करणारी माणसं या समाजात असतात. आणि ही घटना उघडकीस तेव्हा आली जेव्हा ती मुलगी त्या तिच्या बॉयफ्रेंडबरोबर पळून गेलेली समजलं. पळून गेलेली समजल्यानंतर मग दुबईवरून तिचा वडील आला, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. आई ओरडायला लागली. आईनं त्या काकाबद्दल सांगितलं आणि पोलिसांनी तपासणी केली. त्या मुलीचा खोली पाहिली. त्या मुलीच्या खोलीमध्ये त्या मुलीवरती झालेल्या अन्यायाबद्दल त्या मुलीनं डायरीमध्ये लिहून ठेवलं. कशी ती चौथीमध्ये असताना पहिल्यांदा ते काका आले, त्यांनी तिच्याबरोबर केलेलं गैरवर्तन, त्यानंतर प्रत्येक ना प्रत्येक अठ्ठावीस तीस पानांची डायरी त्या मुलीनं लिहिली होती आणि त्या लिहिलेल्या डायरीनुसार या शेजारच्या नराधमाला पोलिसांनी पकडलं, कैद केलं आणि तो आज जेलच्या कमरेमध्ये बंद आहे. तशी वाईट नराधम आपल्या या समाजामध्ये असतात. म्हणजे ही स्टोरी सांगून तुम्हाला कोणाला घाबरवायचं नाही किंवा कोणाचा अपमान करायचा नाही आहे, परंतु आपण समाजात जगत असताना आपल्या आजूबाजूला असे काही लोक आहेत, त्या लोकांपासून आपण सावध राहणं खूप गरजेचं आहे. आपली मुलं कोणाबरोबर भेटतात, कोणाशी संपर्कात असतात, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा पालकांनी घेणं गरजेचं आहे. जर आईनं त्या मुलीच्या बोलण्याकडे लक्ष दिलं असतं किंवा चौथीत असतानाच जर आईनं मुलीबरोबर जास्त संवाद ठेवला असता, मैत्रीपूर्ण संवाद ठेवला असता, तर आईनं नक्कीच त्या ठिकाणी मुलीचा हे जे वाईट घटणाऱ्या गोष्टी आहेत त्यापासून तिचा बचाव करू शकली असते. म्हणून सतर्क राहा आणि आपल्या मुलांना लक्ष ठेवा. भेटूयात अशाच पुढच्या एखाद्या नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Navbharat Tv Marathi.